बसणार नाही, कुस्ती लावणार नाही मी, कुस्ती अजिबात लावणार नाही. ते करायला लागतोय.
खाली बसा.
काय स्टँडवरचा भजी खाल्ली, वडा खाल्ला, आंबोळी खाल्ली, उत्तापा खाल्ली असं घडत नाही. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सिकंदरची कुस्ती लागलेली आहे. स्वर्गीय कैलासवासी कोरगोंड पाटील यांच्या स्मरणार्थ श्री सुजितदादा हंडे पाटील व सांगली नगरीचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, एक अजातशत्रू व्यक्तिमत्व, या मैदानाचे खरोखर सर्वेसर्वा असणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीनं ही कुस्ती सुरूला प्रारंभ झालेला. आता शांतता राखा. सगळे जण म्हणतात माझ्या घरात असा सिकंदर तयार करा.
हो, सगळं डिरीला घालू नका, ऐका. पेड़ होता है लेकिन चंदन जैसे नहीं. इस दुनिया में खेल होता है लेकिन कुश्ती जैसे नहीं.
सागर सादळे कुठे आहे? सागर सादळे, सागर सादळे या जरा योगदान दिलं या अलीला आणण्यासाठी. या सागरसाठी जरा सगळ्यांनी टाळ्या करायच्या आहेत या सागरसाठी. धन्यवाद. कुस्ती सुरुवात झालेली आहे. सुराज, सुराज तुमचं नाव घेते. वर्षानुवर्षात असा पैलवान तयार होतो, वर्षानुवर्षात वर्षानुवर्षात तीन वेळा मारत असतो.
हो, जरा शांतता राखा, शांतता राखा.
पण शांत जागा जरा, अण्णा बोलणार आहे.
सिकंदर शेख हा मोहोळचा पैलवान, सोलापूरच्या अलीकडं एका हमालाचा पोरगा आहे. लक्षात घ्या. काय जपायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय वाढवायचं ते ठरवा.
हे बसा रे, जरा आवाज वाढवायचा. हवालाचा पोरगा अण्णा आणि गरीबा गरीब मर्दुमकी आणि पुरुषार्थ आणतोय तुमच्या शब्दामध्ये.
हो, आणि मंगळवेढ्याला मी त्यांच्या वडिलाची कुस्ती दोन कुस्त्या लावल्या होत्या.
पट काढला, कब्जा घेतला सिकंदरचा हाफ मध्ये. सगळे जर म्हणायला लागले काय होणार काय नाही.
पापण्या मिटू नका, आनंदाला वंचित राहाल.
फोटोग्राफर माझ्या पुढेच राहिला का?
ए ए चला बसा खाली, चला बसा खाली, बसा खाली.
हो, फोटोग्राफर. कुस्ती बघा, नुसतं करमणुकीचा कार्यक्रम ठेवला नाही, हा घरात राबवायचा कार्यक्रम आहे.
आनंदाच्या बातम्या, एक सिकंदर आला आणि एक तुम्ही आला.
धन्यवाद.
कुस्तीतले तुम्ही दिग्गज, खरोखर याच्याशिवाय दुसरं काही नाही आनंद.
माझ्या हाताखाली अठरा ते वीस पोरं तयार झाली अशी वाजेसारखी, अगदी विदर्भ मराठवाड्यापर्यंत, औरंगाबाद, नाशिक सगळीकडे पोरं तयार झालेली आहेत. माझी चार हजार मैदानं झाली. दसऱ्यात फिरून कब्जा घेतला आणि बॅक साल्टो पाच वेळा.
कब्जा घेतलेला सिकंदरनं.
या डावाला बॅक थ्रो म्हणतात.
बोलो बजरंगबली की मंगलमूर्ती.
हो, नामा परते तत्व नाही रे अन्नदा. हो.
सिकंदर शेख. अध्यक्ष सचिन मिस्ते, उपाध्यक्ष सुरज चोपडे, खजिनदार विजय हरेकर, आपलं विजय खेत्रे, उदय भरेकर, बाळासाहेब केले, खलिंगा, अमित कांबळे.
D J Vikas, D J Vikas.
पडली भावानी जेव्हा ज्ञानाता बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, विघ्नीचा अवतार, केले ढालीवरती वार.
सांगलीच्या लोकवर्गणी कुस्ती मैदान सव्वीस जानेवारीच्या मैदानामध्ये या भारताचा नंबर एकचा पैलवान चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध अली अशी कुस्ती झाली. या कुस्तीमध्ये सिकंदर शेख याने बॅकथ्रो डावावरती कुस्ती विजय झाला. ही कुस्ती तीन लाख रुपये इनामाची मे पुरुषोत्तम नारायणदास गाडगीळ व कैलासवासी कोडगोंड पाटील यांच्या स्मरणार्थ हंडे पाटील तालीम सांगली यांच्या वतीने ही कुस्ती पुरस्कृत करण्यात आली होती. नंबर दोनची कुस्ती आपल्या सांगलीचा महाराष्ट्र चॅम्पियन सुबोध पाटील विरुद्ध उप महाराष्ट्र केसरी योगेश पवार अशी कुस्ती लागली होती. ही कुस्ती माननीय अभिजित कोळी यांच्या वतीनं इनाम रुपये दीड लाख रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत करण्यात आली होती. अशा बऱ्याच कुस्त्या या मैदानामध्ये झाल्या. हजारो कुस्ती शौकीनांनी या मैदानासाठी प्रतिसाद दिला. याबद्दल मी तमाम सांगलीकरांचा आभार मानतो.
इराणच्या पैलवानाचं नाव काय?
अली इराण.
अली इराणी.
हा.
नमस्कार, मी या चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि आज माझी कुस्ती आहे सांगली शहरामध्ये. सांगली शहर माझी माझ्या खूपच जवळचं, माझ्यावर प्रेम करणारं असं सांगली शहर आहे. तर सांगली शहरात माझी कुस्ती आहे अली इराणबरोबर. आत्तापर्यंत मी कमीत कमी पाचशे कुस्त्या जिंकलेल्या आहेत आणि माझ्यापाशी मी ट्रॅक्टर, आल्टो कार, थार गाडी, बुलेट गाड्या ही जिंकलेल्या आहेत. आणि माझा टार्गेट आहे पुढचं ऑलिम्पिकचं. मी आता सध्याला बाहेरचे ट्रायल द्यायचं मी ट्राय करतो आहे. बाहेरच्या ट्रायल देऊन मी ऑलिम्पिकला जायचा मी नक्कीच प्रयत्न करतो आहे.